तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी कालच्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या विजय मिळाव्यानंतर अख्ख्या देशात एक दे। वातावरण निर्माण झालं की या महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडली हिंदी सक्तीविरुद्ध ठिणगी पडली आणि त्या ठिणगीचा वणवा काल मला पेटताना दिसला अनेक राज्यामध्ये अनेक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तिकडल्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संवाद साधला अनेक माध्यमातून त्यांचं अभिनंदन केलं की महाराष्ट्रानं ही जी भूमिका घेतलेली आहे त्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो आणि काल आपण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विजय मिळाव्यानंतर आम्हाला सुद्धा या केंद्राच्या सक्ती विरुद्ध लढण्याचं बळ मिळालेलं आहे आणि आम्ही लढत राहू हे काल स्टॅलिन साहेबांनी पण सांगितलं आहे इतर सुद्धा राज्यातून अशा प्रकारचे संदेश आलेले आहेत आमच्याकडे आणि महाराष्ट्रानं ही लढाई जी केली काल म्हणजे गेल्या काही दिवस ती महाराष्ट्राच्या जनतेच्या बळावरती कालचं चित्र आपण पाहिलं असेल वरळीला ते जणू महाराष्ट्र एकवटला होता मुंबईमध्ये आणि ते त्याच ताकदीवरती ही हिंदी सक्तीची लढाई दोन ठाकरे बंधूंनी आणि इतर सर्व आमच्या मित्र पक्षांच्या एकजुटीनं आम्ही जिंकली त्याचं कौतुक देशाने केले दक्षिणेतल्या राज्यामध्ये अनेक वर्षापासून ही लढाई सुरू आहे या सक्तीविरुद्ध आणि कालच्या या आमच्या विजय मेळाव्यानं दक्षिणेतल्या राज्यांनी खास करून तामिळनाडूतल्या मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं की आता आम्ही खरोखर केंद्राशी लढू शकतो आणि आमच्यावरची सक्ती सुद्धा उलटवून टाकू शकतो ही आम्हाला प्रेरणा काल मिळाली हे खरं आहे ज्या लोकांना त्यांच्या सत्तेतल्या बाळगा त्यांनी असं विश्लेषण केलं की राज ठाकरे हे राजकारण करता मुलीच्या आणि मराठीच्या मुद्द्याला धरून त्यांनी वाचून दिलं उद्धव ठाकरे मात्र राज ठाकरे सांगितलेलं रस्तानाही राज महायुतीतले ने नेते काय बोलतात त्याच्यावरती कालच्या मेळाव्यात कोणाला कळलं असेल राज ठाकरे यांचं भाषण जर कोणाला कळलं असेल आता डोका असेल तर त्यानेही कळेल राज ठाकरे यांनी सुद्धा एक राजकीय भूमिका महाराष्ट्रा संदर्भात मांडली आहे शक्ती लादून तर दाखवा असं बोलले ना सत्ता से ते सत्ता विधानसभेत असेल तुमची रस्त्यावर आम्ही आहोत ही राजकीय विधानच असते हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा पंचावन्न वर्षापूर्वी हेच विधान केलं होत एअर इंडियाच्या डायरेक्टरला त्यांनी आपल्या निवासस्थानी बोलवून सांगितलं होतं नोकर भरती संदर्भात जेव्हा ते म्हटला की आम्ही भूमिपुत्रांना मराठी माणसांना घेणार नाही तेव्हा बाळासाहेबांचा हाच हेच वाक्य हाच डायलॉग होता त्या अधिकाऱ्याला की बाबा ठीक आहे तू जा आता इथून पण लक्षात ठेव तुझी विमान हवेत फिरतायत तुझे हवेत सत्ता असेल पण मुंबईचे रस्ते आमचे आहे ते विसरू नका तुम्हाला या रस्त्यावरनं फिरायचं आहे हे काय नॉन पॉलिटिकल विधान नव्हतं हे पॉलिटिकल विधान पण महायुतीच्या नेत्यांच्या डोक्यामध्ये ही सडकी बटाटे भरलेली आहेत त्यांना ते गोंधळलेले आहेत कालच्या विजय मेळाव्यानंतर विशेषतः दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांचं डोकं चालण्यास झालेलं आहे आणि त्यातून ते अशा प्रकारचे विधानं करतायत ठाकर्यांना काय बोलावं सांगावं लागत नाही मग उद्धव ठाकरे असतील राज ठाकरे असतील त्याआधी बाळासाहेब ठाकरे प्रभोधन ठाकरे फार मोठी परंपरा आहे लेखणी आणि वाणी लेखणी आणि वाणीच्या आणि कुंचलाच्या माध्यमातून ठाकरे महाराष्ट्रावरती आपलं साम्राज्य स्थापन केलं असं लगाव पब्लिक सब तो पब्लिक आहे ना काल ये पब्लिक सब जानते है आप कितने झूठे लोग है हा इसलिए तो कल लाखों की संख्या में पब्लिक आ गए मिस्टर फडणवीस और मराठी के मुद्दे पर आ गई आप बौखला गए हो आप डर गए हो दोन ठाकरे ब्रदर्स से ये आप साफ हो गया है आ, क्या रुदाली क्या होता है अब आप रुदाली आपके शुरू होने वाले और शुरू हो गए बोल रहा हूं आता रुदाली रणन बड़े का जाहिरपण तुम चुरू आता काय करा तुम्ही आणि एकनाथ शिंदे हे एक रडण्याचा कार्यक्रम जाहीरपणे सुरू करा आम्ही कार्यक्रम लावतो तुमच्या रडण्याचे दोघांनी एकत्र बरं का कधी फडणवीस गातील कधी शिंदे टबला वाजवतील कधी शिंदे गातील कधी हे टबला वाजवतील आणि तुंतुण्यावरती दुसरे डेप्युटी सेम आहेतच तर तुम्ही हे कार्यक्रम सुरू करा महाराष्ट्रामध्ये रडण्याचे जागोजाग रडण्याचे शिंदेचं म्हणणं म्हणण्याला काय अर्थ आहे जे जे या महाराष्ट्रात येऊन जय गुजरात बोलतात त्यांचं म्हणणं तुम्ही काय त्या ते, ते का महाराष्ट्रात राहिले आहेत का नाही ते नाही राहिलेत आज सकाळीच ते त्यांच्या घरामध्ये ढोकला आणि फाफडा नाश्ता होते असा कोणीतरी फोटो पाठवलाय मला हो आता ते बटाटवडा खात नाहीत भजी खात नाहीत बर कांदापोहे खात नाहीत कधी शिंदे गातील कधी हे वाजवतील आणि तुंतुण्यावरती दुसरे डेप्युटी तुम्ही हे कार्यक्रम सुरू करा महाराष्ट्रामध्ये जागोजागण्याची म्हणण्याला काय अर्थ आहे जे जे या महाराष्ट्रात येऊन जय गुजरात बोलतात त्यांचं म्हणणं तुम्ही काय त्या गांभीर्याने घेताय ते का महाराष्ट्रात राहिले आहेत का नाही ते नाही राहिलेत आज सकाळीच ते त्यांच्या घरामध्ये ढोकला आणि तर नाश्ता करत होते असा कोणीतरी फोटो पाठवलाय मला हो आता ते वडा बटाटवडा खात नाहीत भजी खात नाहीत बरं कांदापोहे खात नाहीत आता ते ढोकला फाफडा शेवगाठी सकाळीच त्यांनी ते नाश्त्याला बसलेत नातवाबरोबर आणि ते मुला नातवालाही भरवता स्वतःही खात आहेत म्हणजे त्यांनी आपली त्यांनी आपली परंपरा आणि संस्कृती सगळी बदलून टाक आत्रा आत्रा अरे ती दाढी नकली आहे त्या ती दाढी कधी अमित शाह कातर त्याला घालणार नाही त्या दा माणसाला दाढी अर्धी वगैरे काय नसते आणि दाढीचं आम्हाला सांगू नका कौतुक हा ठीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांची दाढी नाहीये बाबा हा ती गद्दारांची दाढी आहे ती अफजल खानाची आहे लक्षात घ्या आणि ती शाहिस्ते खानाची आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने अरे छोड़ा हो बोले हिंदी की बात करिए इशारा दिया ऐसा लगता है अब सरकार जरूर होगा केंद्र देखिए दक्षिण के राज्य जो है वो सालों साल से इस विषय पर लड़ रहे और उनकी जो भूमिका है वो आज की नहीं है कि हमारे ऊपर हिंदी मत थोपी लेकिन उसका मतलब है कि हिंदी हम बोलेंगे ही नहीं हम हिंदी बोलेंगे नहीं हमारे राज्य में हिंदी किसी को बोलने नहीं देंगे हमारी ये भूमिका नहीं हम हिंदी बोलते हैं आप देखा मैं हिंदी बोलता हूं मैं हिंदी पढ़ता हूं मैं हिंदी देखता हूं मैं हिंदी में सोचता हूं हमारी भूमिका है कि प्राथमिक स्कूलों में हिंदी की जो शक्ति हो रही है वो आम होने नहीं वो हम होने नहीं देंगे और हमारी लड़ाई यहाँ तक सीमित है लेकिन फिर भी हमने एक जीत हासिल की है इस संघर्ष में और एम के स्टालिन जो तो मुख्यमंत्री है तमिलनाडु के तो उसने इस जीत के बारे में हमारा अभिनंदन किया और कहा है कि आपकी ये जीत है उसे हमें भी प्रेरणा मिलेगी लड़ने के लिए जरूर हम उनको शुभकामनाएं देंगे लेकिन मुंबई में महाराष्ट्र में हिंदी बोलने के ऊपर किसी के ऊपर हमने रोक नहीं लगाई है हिंदी फिल्में यहाँ चलती है हिंदी थिएटर चलता है यहाँ आप जाइए पृथ्वी थिएटर है या सत्यजी दुबेटी का थिएटर है ये सब थिएटर से यहाँ चलते हैं हिंदी गाने चलते हैं हिंदी संगीत चलता है हिंदी प्रोग्राम चलते हैं हिंदी किताबें यहाँ आती है यहाँ हिंदी अखबार चलते हैं हमारी बात केंद्र से झगड़ा है ये सरकार से वो आप जो प्राथमिक शिक्षा है उसके ऊपर जो त्रिसूत्री की जो बात करते हो आप उसमें हिंदी आप नहीं लाद सकते फिर शिंदे दोनों का बयान है कि दोनों भाई एक साथ आए सिर्फ राजनीति के साथ अच्छा ठीक, आ गए ना राजनीति के लिए आ गए तो आप किसके लिए आ गए एक नाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आप एक साथ किसके लिए आ गए है सोशल वर्क करने के लिए आए है क्या आपकी संपत्ति जो बनाई है वो बांटने के लिए आए है अशोक अशोक चवान सुनील तटकरे प्रफुल्ल पटेल एक नाथ शिंदे अजीत पवार देवेंद्र फडनवीस ये एक साथ क्यों आए है मुझे बताइए ऐसा कौन सा महान विचार लेकर आप आए है जी हाँ अगर आप कहते हैं कि राजनीति के लाए तो आप समझ लीजिए हम राजनीति के लाए हैं और ये राजनीति महाराष्ट्र में मराठी हित के लिए राहुल गांधी जी ने बड़ा किया है कहा बिहार में कल एक बिजनेस की कहा गया कि बीजेपी और जो नीतीश कुमार है अब बिहार को एक क्राइम कैपिटल बना है क्योंकि दिन दहाड़े जो है एक बिजनेसमैन की दिन दहाड़े मौत की हुई सरकार किसकी है वहां नीतीश कुमार और बीजेपी की सरकार है और मैं देखता हूँ बिहार में आजकल पटना में पटना के आसपास इस प्रकार के हत्याएं फिरौती अपहरण के अपराध है बढ़ गए हैं तो ये बात राहुल गांधी जी ने सही कही तो